इथे माझं सोमवार असल्यामुळे मी बेलाच्या झाडाला पाणी घालून, महादेवाच्या पिंडीला पाणी घालून, पार्थिवलिंग स्थापना करून, दिवा अगरबत्ती वगैरे सर्व केलेलं आहे, फूल वगैरे सर्व चढवलेलं आहे आणि आतमध्ये घरात आलेली आहे पहा.
हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत असायलाच हवेत. सकाळ सकाळी
बेलाच्या झाडाला आणि तुळशीला पाणी घातल्यानंतर मी आतमध्ये घरात आले आणि चहा बनवलेला आहे. चहा थोडंसं दूध कमी पडलं होतं, परत टाकायला गेले, पण ते कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित आलेलं नाही आहे. एका हाताने कॅमेरा पकडून दुसऱ्या हाताने दूध टाकणं जमलं नाही मला व्यवस्थित. आता इथे चहा प्यायला बोलवते आहे तुम्हाला सगळ्यांना, या चहा प्यायला म्हणून. या सर्वजण चहा प्यायला. आज सकाळ सकाळी ब्लॉगिंगला सुरुवात केलेली आहे. माझा चहा पिऊन झालेला आहे. चिवच्या पप्पाचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे. मुलांचा खाऊ झालेला आहे खाऊन. आता इथे फक्त स्वयंपाकाची तयारी करत आहे मी. गव्हाचं पीठ मळून घेणार आहे. भाजीला काही नाही आहे, बघते आहे का काय फ्रीजमध्ये, असेल तर करते, नाहीतर मग एखादी नवीन भाजी करावी लागेल मला दुसरी. माझे कपडे वगैरे सकाळीच लवकर धुवून झाले होते. आंघोळीच्या आधीच मी कपडे धुवून घेतले होते. चिवच्या पप्पाचे गाडीवरले कपडे होते, खूप मळलेले, खूप खराब झालेले होते ते कपडे होते, त्याच्यामुळे मग आधीच सकाळी धुवून घेतले पटकन. मुलांना आंघोळ्या वगैरे घालून घेतलं सकाळ सकाळीच लवकर आज. बघा, ही दुसरी बारी आहे चहा प्यायची. म्हणलं पीठ मळायच्या आधी थोडं चहा पिऊन घ्यावा, मग करावा. परत तुम्हाला दाखवायला आली या चहा प्यायला म्हणून. <laughs> उपास असला की दोनदाही होतो, तीनदाही होतो चहा दिवसातून. आणि पीठ मळून झालेलं आहे, इथं ठेवलेल्या बाजूला. इथं मी भाजी करत आहे. इथं तेल गरम केलं, तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे. तुम्हाला कुकरच्या डब्यामध्ये दिसत असेल, पीठ मळून माझं ठेवलेलं आहे. इथे थोडंसं कांदा वगैरे झाल्यानंतर मी थोडंसं त्यात काल हिरवा मसाला वाटून ठेवलेला आहे. लसूण, जिरे, कोथिंबीर आणि मीठ, त्याचं थोडंसं ते टाकणार आहे वाटण. आणि शेंगदाण्याचं कूट घालून नाही का भाजी बनवणार आहे शेंगदाण्याच्या कुटाची. चवीला खूप छान लागते भाजी. आणि त्याच्यातनं गावचा मसाला आलेला आहे माझा, काळा सोलापुरी काळा मसाला आला आहे गावावरून, तो मसाला टाकणार आहे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे आणि धने पावडर, जिरे पावडर टाकून बनवणार आहे. साधी सिंपलच आहे. भाजीला काय नसलं की मी मग अशी काहीतरी करत असते घरात. शेंगदाण्याच्या कुटाची भाजी, कुटे, वड्या वाफ लावून असं करत असते. खूप छान लागतात बरं का ह्या भाज्या पण. आमच्या गावाकडे बेसनाच्या ज्या वड्या असतात त्या आमटीमध्ये टाकायच्या डायरेक्ट, त्याला आदनवड्या म्हणतात, इकडे डुबुक वड्या म्हणतात. ते पण करते कधी कधी भाजीला नसल्यास. असं काही चालून जातं. कधी डाळ कांदा करते, कधी बेसन करते, पण भाजीच पाहिजे असं काही नाही आहे. सर्व काही चालतं आमच्या घरी, सर्व खातात, भाजी पण खातात आणि असं काही वेगळं पदार्थ बनवलं तरी तेही खातात.
उलट नाही का आपल्याला जे रोजच्या भाज्या खाऊन, हिरव्या भाज्या खाऊन, परत पालेभाज्या फळभाज्या खाऊन कंटाळा आलेला असतो. मग ते असं काही वेगळं बनवलं ना ते खूपच छान लागतं बरं का उलटं. असं होतं आमच्या घरी. एखाद्या वेळेस डाळ कांदा पण चालून जातो, बेसन चालून जातो, परत हिरवा ठेचा पण चालतो कधी कधी. हिरवा ठेचा आणि दही पण चांगलं लागते. शेंगदाण्याची चटणी वाटून ठेवलेली असते ती आणि दही पण छान लागते. शेंगदाण्याची चटणी दही आमच्यात तेही खातात. असं म्हणजे भाजीच पाहिजे असं काही नाही आहे. दही चटणी पण झालं तर हे होतं. आता इथे बघा मी ते हिरवं मिश्रण वाटण टाकलेलं आहे आणि अद्रक नव्हतं त्याच्यामध्ये टाकलेलं होतं वाटणामध्ये, कारण की अद्रक आपण सगळ्या गोष्टीमध्ये टाकतोच असं नाही आहे. काही गोष्टीमध्ये टाकते मी, काही भाज्यांमध्ये टाकत नाही मी. त्याच्यामुळे मग मी ते टाकलं नव्हतं अद्रक त्याच्यात. आता इथे वरून अद्रक किसून टाकलेलं आहे मी. अद्रक टाकल्यामुळे भाजीचा सुवास अजूनच जास्त यायला लागलेला आहे. इथे मी हळद पावडर टाकलेली आहे, धने पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकणार आहे, लाल तिखट थोडं टाकणार आहे आणि थोडं काळं तिखट टाकायचं आहे, सोलापुरी काळं तिखट. त्याच्यामुळे भाजीला चव छान येते सोलापुरी काळं तिखट आणि लाल तिखटामुळे. एकच तिखट टाकत नाही मी भाजीला, दोन्ही मिक्स करून टाकते आणि त्यांनी रंगही छान येतो बरं का भाजीला. हे बघा काळं तिखट, सोलापुरी काळं तिखट. हे टाकलेले मसाले थोडंसं मी तेलामध्ये चांगलं भाजून घेते आणि त्याच्यामध्ये मग गरम पाणी टाकणार आहे मी. गरम पाणी करून थोडंसं, म्हणजे गरम पाण्यामुळे कसं भाजीचं आणखी वाढते. कधी कधी म्हणजे घाई असल्या की मग थंड पाणीही वापरते, नाईलाज आहे, थंड पाणीसुद्धा वापरते कधी कधी. वेळ असल्यास मग गरम पाणी करून मग वापरते. खरं तर गरम पाण्यामुळेच जास्त भाजीला चव येते बरं का, थंड पाण्यामुळे एवढी येत नाही. हे बघा गरम मसाला सगळे गरम मसाले वगैरे सगळे तेलामध्ये थोडंसं भाजून घेते आणि इथे साईडच्या गॅसवर कुकरच्या डब्यामध्ये नाही का थोडंसं पाणी गरम करून घेते. आमच्या तर गावाकडे नाही का कोणतीही भाजी बनवा त्याला गरम पाण्याचाच वापर करतात, थंड पाणी अजिबात वापरत नाहीत कोणीही. म्हणतात गरम पाणी वापरतात आणि जास्त शिजवून घेत नाहीत. म्हणजे असं वरण वगैरे आपण डाळीचं कसं फोडणी दिल्यानंतर चांगलं शिजवून घेतो उकळी येऊसारखा, तसं नाही. त्याला कड आली ना थोडीशी की मग ते उतरवतात. म्हणतात ते कड आले की छान लागते, जास्त हे करून घेतलं की मग ते घट्ट होतं. किती फरक पडतो बघा, थोडंसं जरी लवकर उठलं तरी कामं किती आवरतात पटापटापटा, आणि थोडंसं जे लेट झालं तरी एक अर्धा तास जरी लेट झाला तरी कामं किती रेंगाळली जातात. माझ्यासोबत असंच होतं, थोडं जरी उशीर झाला ना, एक अर्धा तास जरी उशीर झाला ना उठायला की मग कामं भरपूर रेंगाळतात. त्यातनं मुलं पण मग त्या दिवशी बरोबर त्रास द्यायला लागतात. हे असं होतंच बरं का माझ्यासोबत. आणि ज्या दिवशी मी लवकर उठते त्या दिवशी मुलं पण त्रास देत नाहीत आणि कामं पण लवकर होतात. म्हणजे त्यांचं व्यवस्थित रुटीन पण होतं ना, व्यवस्थित रुटीन चालू होतं त्यांचं.
आज खूप कपडे होते, म्हणजे बॅग होती चिवची पप्पाची कपडे न्यायची, परत कपडे होते त्यांचे, जर्किन होतं, एवढे सगळे कपडे धुवून घेतले होते तरी भरपूर लवकर झाले होते म्हणजे काम. माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे, मग ते हातानेच मला ते धुवावं लागतात. वॉशिंग मशीन असलं की तो वेळ परत दुसऱ्या कामासाठी यूज होतो, पण माझ्याकडे ते नसल्यामुळे मग मला तिथं वेळ खर्च करावाच लागतो 1.5 ते 2 तास जास्त कपडे असल्यावर. आणि कमी कपडे असले की मग होऊन जातं आहे पाऊण एक तासमध्ये. हा आहे भौतिक साधनांचा म्हणजे उपयोग, जिथे म्हणजे आपण वेळ वाचून तो वेळ आपण दुसऱ्या कामासाठी खर्च करू शकतो. याच्यासाठी भौतिक साधने पण खूप आवश्यक आहेत. भौतिक साधने ही हळूहळू आपल्याला आता जीवनावश्यक वस्तू होत चाललेल्या आहे. जीवनावश्यक साधनांमध्ये समावेश होत चाललेला आहे. भौतिक साधनं नसले की माणसाचे नाही का हात नसल्यासारखे होतात. त्यामुळे भौतिक साधनं पण आपल्या जीवनावश्यक वस्तूच्या गोष्टीच्या लिस्टमध्ये येत चाललेले आहेत हळूहळू. आणि भौतिक साधनं जीवनावश्यक वस्तूमध्ये येत चाललेले आहेत, तसं त्याचा तोटाही निर्माण जाणवत आहे. माणसाला पूर्वी भौतिक साधनं नव्हते तर त्यांचा व्यायाम व्हायचा. आता भौतिक साधनं आपल्या जीवनावश्यक वस्तूमध्ये समाविष्ट झाल्यामुळे बघा माणसाला एक्स्ट्रा टाईम व्यायामासाठी द्यावा लागतो, एक्सरसाइजसाठी द्यावा लागतो. पण पूर्वी असं नव्हतं. माणसाचा व्यायाम घरगुती कामं करून, शेतातली कामं करून, रानातली कामं करून त्यांचा एक्सरसाइज व्हायचा वगैरे. आता असं नाही, आता भौतिक साधनं आले आणि ते आताच्या काळात ते गरजेचं पण आहे भौतिक साधनं बरं का, असं आपण म्हणतो, पण त्याचं गरज पण वाटत आहे. म्हणजे आता दुनिया एवढी डिजिटल झालेली आहे की भौतिक साधनं आवश्यकच झालेले आहेत. ती माझी भाजी पण झालेली आहे, त्याला थोडंसं चांगलं वाफ लावून घेणार आहे, मंद गॅस करून, बारीक गॅस करून झाकून ठेवणार आहे. ते मी कांदा कट करून घेतलेला आहे गोल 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 राऊंड शेपमध्ये आणि त्याचे पाकळ्या पाकळ्या काढलेल्या आहेत वेगवेगळ्या. आता त्याच्यावर बघा मी लिंबू, मीठ, चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट शिंपडणार आहे आणि ते तोंडी लावायला ते करणार आहे कांदा. खूप छान लागतो अशा पद्धतीने हा कांदा तोंडी लावायला घेतल्यास. लिंबू, मीठ, थोडासा चाट मसाला आणि थोडंसं लाल तिखट शिंपडून तोंडी लावायला घेतल्यास एकदम भारी लागतं बरं का चवीला. आपला साधा कांदा तोंडी लावायला घेतो ना, त्याच्यापेक्षा हा कांदा असा घेतला की छान लागतो. तुम्ही एकदा हे नक्की ट्राय करून बघा, साधा कांदा वापरण्यापेक्षा तोंडी लावायला असा कांदा करून दिसायला पण खूप भारी दिसतं बरं का. त्याचा कलर वगैरे असं म्हणजे खूप छान दिसतो कलर, लाल कलर दिसतो थोडासा, व्हाईट लाल व्हाईट दिसतो ना, मस्त दिसतं दिसायला पण आणि ते खायला बी तितकंच भारी लागतं ते.
चपात्या टाकायच्या होत्या का आपण त्याच्या आधी म्हणलं थोडंसं कांदा कट करून घ्यावा आणि लावून ठेवावं, म्हणजे तोपर्यंत त्याच्यात चांगलं मुरलं जाईल. म्हणून लिंबू, मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट थोडंसं शिंपडलेलं आहे आणि छान प्रकारे हाताने मिक्स करून घेऊन ते साईडला ठेवणार आहे, जेणेकरून त्याच्यात ते लिंबू वगैरे सर्व मिश्रण मुरलं जाईल. आणि इथे मी जे गव्हाचं पीठ मळून ठेवलेलं आहे ते पीठ मळून घेणार आहे, मऊ करून घेणार आहे थोडंसं व्यवस्थित. तेव्हा ओबडधोबड ठेवलेलं होतं ते मळून आता थोडंसं व्यवस्थित मळून घेणार आहे. आणि चपात्या करायच्या आहेत आपल्याला. आज सोमवार असल्यामुळे मग पूर्ण वरण, भात, चपाती, भाजी, तोंडी लावायला कांदा, ताक पण होतं बनवलेलं. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत मस्त गव्हाळ असे. त्याचा आवाज ऐका कसा येतोय. इथं मी गूळ आणि खोबरं सॉरी गूळ आणि खोबरं म्हणते. इथे मी गूळ खूप बारीक चिरून घेतलेला आहे. इथे माझं कुकर पण झालेला आहे आणि शेंगदाणे मी वाटून घेतलेले आहेत. पाहू शकता शेंगदाण्याचा कलर पण किती भारी आलेला आहे. थोडंसं असं मंद गॅसवर नाही का गव्हाळ भाजलेला आहे, त्याच्यामुळे त्याला रंग पण छान आलेला आहे आणि चवीलाही भारी लागत आहेत बरं का. इथं मिक्स केलेलं आहे. जेवढं गूळ घेतलेलं आहे तेवढं शेंगदाणे घेतले होते मी, म्हणजे अर्धा केजीपेक्षाही खूप कमी होते शेंगदाणे आणि गूळ पण अर्धापेक्षा किलोपेक्षा कमीच होता. आणि थोडंसं मिक्स करून त्याचे लाडू बनवणार आहे. हे बघा सहज वळले जातात ते लाडू, एकदम असं इझिली, त्याला असं जास्त प्रेस वगैरे करावं लागत नाही, एवढं इझिली छान. म्हणजे जे आपण शेंगदाणे भाजलेत आणि ते वाटलेत ना, त्याला थोडंसं असं म्हणजे तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. ते भाजले व्यवस्थित भाजल्यानंतर मग तेल सुटतंच त्या शेंगदाण्याला वाटल्यानंतर. इथे माझा गॅस झालेला आहे, तरी त्यातनं सॉरी गॅस म्हणते कुकर झालेला आहे, तरी मग त्यातनं वाफा येत आहेत बाहेर. बघा सहज बांधला गेला आहे लाडू. आणि पहिला लाडू मी देणार आहे माझ्या स्वामीला, त्याच्याकडनं रिव्ह्यू पण घेणार आहे कसा झाला आहे ते. स्वामीचा रिव्ह्यू घेतला, स्वामीला आवडले, त्यांनी छान छान असा हात केलं, त्याला आवडले. आता चला पुढचे लाडू वळूयात. हे बघा पुढचे लाडू पण वळते, पटापट पटापट वळून घेते. आणि सोमवार पण आहे, मला पण एखाद दोन होईल. उपवासासाठीच बनवलेले आहेत हे, खास करून उपवासाला चालतात ना शेंगदाण्याचे लाडू, त्याच्यामुळे बनवलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चांगले चांगले कमेंट लिहायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.